Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप असं कर्ज झालेलं आहे आणि काय झालं हे समजत नाही. अगदी काबाड कष्ट करतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय, तरीही कर्ज काय फिटता फिटेना. अगदी कर्जाचे हप्तेसुद्धा जात नाही. अगदी जे काही घरदार घेतलेलं आहे, गाडी बंगला घेतलेला आहे किंवा जे काही सोनं नाणं केलेलं आहे तेही विकून झालं तरीही हप्ते सुटत नाही. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण घरातला कष्ट करतोय तरीही कर्जपणा कर्जबाजारीपणा दूर होत नाही, कर्जाचे हप्तेही जात नाही. तर यासाठी काय करावं, कोणती सेवा करावी, ही सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची अशी ही भगवान विष्णूंची सेवा आहे आणि ही सेवा जर केली तर निश्चित तुमचं कोणतंही कितीही लाखांचं करोडचं कर्ज असू द्या, ते कर्ज दूर होण्यास मदत होते. हळूहळू हे कर्ज फिटण्यास मदत होते. साहजिकच आहे, कर्ज फिटणार आहे, सेवा करणार आहोत, पण फक्त हातावर हात देऊन बसून आणि फक्त मी सेवा करतोय, उपाय करतोय, माझं कर्ज नील होणार आहे, माझं कर्ज संपणार आहे असं करून होणार नाही. तर तितक्याच चपळतेने, तितक्याच पॉझिटिव्हली, तितक्याच जास्त धैर्याने, तितक्याच जास्त पटीने आपल्याला आपल्या कामाचं स्पीडही वाढवायचं आहे आणि कामही करत राहायचं आहे. पहा, ज्यावेळेस काम करतो, ज्यावेळेस कृती जी काही चालू आहे ती थोडी थोडी का होईना करत आहोत, हळूहळू त्याचं स्पीड वाढवत आहोत आणि हे उपायही करत आहोत, तर निश्चित आपलं हे जे उपाय करत आहोत याला भगवंताची साथ भेट भेटते, भगवंताचे आशीर्वाद भेटतात आणि आपल्या समस्या कमी कमी होऊन आपल्याला निश्चित आपल्या कामामध्ये यश येतं. आणि हा कर्ज कर्जबाजारीपणा आहे, जे काही आपण गमावलेलं आहे, जे आपलं होतं ते आज आपल्यापासून गेलेलं आहे आणि आपल्याला ते परत मिळवायचं आहे. तर खरंच सांगते, ही चाळीस दिवसाची जर तुम्ही जर सेवा जर केली तर निश्चित तुमचं गेलेलं, तुमचं समजा लाखोचं गेलं असेल तर तुम्ही कोट्यामध्ये खेळा, जर तुमचं कोट्याचं गेलं असेल तर तुम्ही अब्जामध्येही खेळू शकता. फक्त ही जी सेवा आहे ही सेवा मनोभावे करायची आहे, पॉझिटिव्हली करायची आहे. सेवा करताना कधीच मनामध्ये मी सेवा करतोय, खरंच मला याचं फळ मिळेल का, ताई माझे एवढे दिवस झाले मला अजून अजून काहीच अनुभूती आलेली नाही, तर मी खरंच येईल का अनुभूती, माझी एवढे एवढे दिवसाची से असं जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुम्हाला सेवा करूनही काहीच उपयोग नाही. निश्चित सांगते, फक्त सेवा मनोभावे करा, निश्चित तुम्हाला याची अनुभूती येणार आहे. जे काही नियम अटी आहे ते नियम अटी पाळून सेवा करा, मनोभावे करा. सेवा करताना कुणाची निंदा नालस्ती करू नका, नाहीतर भरभरून सेवा करताय आणि भरभरून लोकांची निंदा नालस्ती करताय, लोकांना नावे ठेवताय, लोकांना शिवाय श्राप देताय, तर तुमची ही सर्व जी काही केलेली सेवा आहे ती झिरोमध्ये जायलाही वेळ लागणार नाही. म्हणून सांगते, सेवा मनोभावे करा. भगवान विष्णूंची ही सेवा आहे, भगवान विष्णूंची सेवा जर केली तर निश्चित जीवनाचं सोनं होण्यास मदत होते. कारण भगवान श्री विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता ही सदैव त्यांच्यासोबत असते आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारे भगवान विष्णू यांची जर आपण सेवा केली तर निश्चित भगवान विष्णूंचाही आशीर्वाद मिळतो आणि लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद मिळतो. म्हणून आपल्याला ही जी सेवा आहे ही करायची आहे. तर सेवा कधी करायची ही, तर ही जी सेवा आहे ही तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकादशीला, त्याचप्रमाणे बुधवारी किंवा गुरुवारी या सेवेला सुरुवात करू शकता. पण तुम्हाला खूपच म्हणजे गरजेचं आहे, तुम्हाला आत्ताच ताई काहीतरी सेवा सांग, आत्ताच काहीतरी सेवा करायची आहे, आजपासूनच सुरुवात करायची आहे, तर तुम्ही आजपासून म्हटलं तर ही सेवा करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, ही सेवा करताना तुम्हाला जे नियम आणि अटी आहेत त्याही सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला रात्री बारा वाजताच करायची आहे. दिवसभरात कधीही सेवा केली तर चालणार नाही. रात्रीच्या बारा वाजता सेवा करायची आहे. सेवा करताना तुम्हाला रात्री शक्य असेल तर आंघोळ केली तर अतिशय उत्तम. रात्री बारापूर्वी जर आंघोळ केली तर अतिशय उत्तम, किंवा शक्य नाही आंघोळ करणं तर फक्त हातपाय धुवून जर स्वच्छ आसन टाकून जरी बसले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण ही सेवा ही मनोभावे आणि रात्री बारा वाजताच करायची आहे. दिवसभरात केली तर चालणार नाही. परत परत कमेंटमध्ये विचारू नका, सेवा रात्रीचीच करायची आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा पंचेचाळीसलाच सुरुवात करायची. क्विक तयार व्हायचं, मला बारा वाजता डॉट बसायचं आहे म्हणजे बसायचं आहे सेवेला. तर अकरा पंचेचाळीसपासूनच आंघोळ वगैरे सगळं करून तुम्हाला देवाच्या पुढे जिथे तुमचा भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा बालकृष्णाचा फो मूर्ती असेल, फोटो असेल, बालकृष्ण आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतात, जिथे मूर्ती असेल, फोटो असेल तिथेच तुम्हाला बसायचं आहे. किंवा दुसरीकडे जरी फोटो मांडला किंवा पूजा जरी मांडली तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता. फक्त स्थान एकच असावं, ठिकाण एकच असावं एवढीही काळजी घ्या. जर घर छोटं असेल, एकच ठिकाण ठेवणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या देवघरच्या समोर बसून जरी सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त रात्री कंप्लीट बारा वाजता सेवेसाठी बसायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आसन तुम्हाला निळ्या रंगाचंच आसन घ्यायचं आहे. ज्यावेळेस सेवेसाठी बसणार आहात त्यावेळेस ते आसन टाकायचं, आसनावर बठाय बसायचं. सेवा झाली की पुन्हा घडी वगैरे करून ते आसन पुन्हा वरती कुठेतरी जिथे पाय लागणार नाही तिथे ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री बारा वाजता तेच आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. पूजेचं ठिकाण किंवा पूजेची जागा अशी असावी की जिथे तुमचे घरातील वातावरण हे शुद्ध असेल. म्हणजे समजा तुम्ही सेवेला बसला तर कोणीतरी मोबाईल घेऊन मोठ्या आवाजामध्ये बसले, तुमचे मिस्टर, मुलं वगैरे किंवा घरातले, किंवा टी व्ही मोठ्या आवाजामध्ये लावून दिले, तर असं वातावरण नको, एकदम शांततेचं वातावरण असावं. निश्चित काही घरांमध्ये हे सर्वजण लोक झोपलेलीच असतात, पण काही घरांमध्ये बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोपत नाही, तर आवाज वगैरे टी व्हीचा मोठा वगैरे असतो. तर असं नसावं. घरातल्यांना थोडंसं समजून सांगा की मी ही जी काही सेवा करत आहे ती आपल्या परपंचासाठी, आपल्या सौख्यासाठीच करत आहे. ही सेवा केल्याने असं असं होणार आहे, ह्या सेवेचं महत्त्वही तुम्ही त्यांना पटवून देऊ शकता.
तर पहा, पुरुषांनी काय करायचं आहे, शक्य जर असेल तर पुरुषांनी सोहळे घालून घालून जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. परंतु सोहळे घालणे घालणे शक्य नसेल तर किमान काळा रंग वर्ज्य करून एखादा फॉर्मल ड्रेस वगैरे घालून जरी सेवा केली तरीही चालेल. महिलांनी जर साडी घालणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, किंवा ड्रेस घालूनही सेवा करू शकता. फक्त सेवा करताना डोक्यावरती पदर किंवा ओढणी तरी किमान घ्यावी. काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण ही सेवा पुन्हा सांगते भगवान विष्णूंची सेवा आहे. तर त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर बारा वाजताच का करायची हेही सांगते. रात्री बारा ते साडेबारा हा जो कालावधी आहे किंवा ही जी वेळ आहे ही माता लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये आगमन होण्याचा कालावधी असतो, म्हणून आपल्याला डॉट बारा वाजताच ही सेवेला सुरुवात करायची आहे, हेही तेवढंच लक्षात ठेवा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रम जे आहे हे एकवीस वेळा तुम्हाला दहा ओ ओव्यांपर्यंत एकवीस वेळा वीस वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रमचं दहा वीस वेळा तुम्हाला दहा ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे. लक्षात येत असेल, पुन्हा सांगते, व्यंकटेश स्तोत्र व्यंकटेश स्तोत्रमचं दहा ओव्यांपर्यंत वीस वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. एकविसाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुतीसहित म्हणजे दहा ओव्यांच्या नंतर ज्यावेळेस अकरावी ओवी चालू होते तर अकराव्या ओवीच्या पुढे ही फलश्रुती आहे. तर पहिल्यापासून पहिल्या ओवीपासून ते एंडपर्यंत पूर्ण व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला एकविसाव्या वेळेस करायचं आहे. हे रोज करायचं आहे. रोज तुम्हाला एकवीस वेळा या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. वीस वेळा व्यंकटेश स्तोत्राच्या दहाच ओव्या वाचायच्या किंवा पठण करायचं आणि एकविसाव्या वेळेस मात्र तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण व्यंकटेश स्तोत्रम जे आहे ते वाचायचं आहे. आता पहा, आता ताई जपमाळ घ्यायची का कसं करायचं, तू तर तुम्ही शेंगदाण्याचे दाणे घेऊ शकता किंवा खडे घेऊ शकता किंवा एखादं मूग वगैरे घेतले तरी चालेल किंवा डाळी घेतल्या तरी चालेल किंवा काडीपेटीच्या काड्या जरी एकवीस घेतल्या, एकदा दहा वेळा म्हणजे एकदा वीस वेळा तुमचं वाचून झालं, एक काडी साईडला ठेवा, परत दुसऱ्यांदा झालं तर एक एक काडी अशी साईडला ठेवत चालायचं. वीस काड्या झाल्या, एकच काडी राहिली का हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं काही फलश्रुतीसहित वाचायचं आहे किंवा पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आपण कोणत्याही सेवेची सुरुवात ही संकल्पयुक्त जर करायला गेलो किंवा कोणत्याही सेवेची सुरुवात जर करताना आपण इच्छापूर्तीसाठी करत आहोत तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जे आपण पूजा मांडणार आहोत किंवा जे देवघरासमोर बसून हे सेवा करणार आहोत चाळीस दिवसाची सेवा, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ आणि खडीसाखर आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे, ठेवायचीच आहे. हे अतिशय म्हणजे महत्त्वाचं असतं, हे आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. पहा, मिनिमम जे नवीन सेवेकरी असतील, समजा जे नवीन Swami सेवेकरी आहेत त्यांना कमीत कमी पंचेचाळीस मिनटं लागतील आणि म्हणजे क पंचेचाळीस मिनटं लागतील किंवा पन्नास एक मिनटं लागतील. आणि जे जुने सेवेकरी आहेत त्यांचं तीस ते पस्तीस मिनटामध्ये एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण निश्चित वेळा होऊन जातं. पण जे नवीन आहेत त्यांना थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला वाचण्याची सवय नसते. शक्यतो संस्कृतमध्ये वाचा. संस्कृतमध्ये जर वाचलं तर ते पटकन होऊन जाईल. प्राकृतमध्ये वाचायला तुम्हाला वेळ जास्त जाईल, म्हणून संस्कृतमध्येच वाचण्याचा प्रयत्न निश्चित करावा. तर पहा, हे सर्वात महत्त्वाचं होतं. आता नियम आणि अटी काय आहेत हेही सांगते. नियम आणि अटी अशा आहेत की आपण ज्यावेळेस ह्या सेवेला सुरुवात करतो तर ह्या सेवेला सुरुवात करताना आपल्या घरात कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार आपल्या घरामध्ये बनवायचाही नाही आणि खायचाही नाही, हे घरातल्यांनाही समजून सांगा. पण काही काही ठिकाणी असं असतं की नाही ताई, आमच्या घरात खाल्ल्याशिवाय होतच नाही, आमच्या घरातील लोकं ऐकतच नाहीत, नाहीतर वादविवाद होतात. तर पहा माझ्या तायांनो, माझ्या दादांनो, जर शक्यच नसेल जर शक्यच नसेल एखाद्या व्यक्ती म्हणजे काही लोक असे असतात, आडगी म्हणतात त्याला, की ते ऐकतच नाहीत, तर तुम्ही त्यांना खायचे त्यांना खाऊ द्या, त्यांना जे करायचे ते करू द्या. पण निश्चित तुम्ही सेवा करत आहात, मनोभावी करत आहात, तुम्हाला तुमचा कर्जबाजारीपणा, तुमच्या समस्या दूर करायचा आहे, तुमचं लाखो कोटींचं कर्ज दूर करायचं आहे, तर तुम्हाला निश्चित हे करावंच लागणार आहे. तुम्ही खाऊ नका, तुम्ही वर्ज्य करा तरीही चालेल, कारण आपल्याला सेवा ही मनोभावी करायची आहे. पहा, जर आपल्याला आपलं जर कोट्याचं कर्ज किंवा लाखोचं कर्ज जर दूर करायचं आहे तर आपल्याला अब्जामध्ये सेवा करावी लागेल. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की जर आपल्याला पाटीभर आपल्यावरती कर्ज आहे, डोंगरा एवढं कर्ज आहे आणि आपण फक्त वाटीभर किंवा लोटीभर जर सेवा करत राहिलो तर आपलं कर्ज, आपली सेवा कशी स्वामींपर्यंत पोचेल पोचेल किंवा कशी भगवान विष्णूपर्यंत पोचेल? नाही, आपल्याला सेवेचं स्पीडही तेवढंच वाढवावं लागेल आणि तेवढ्याच मनोभावे, तेवढ्याच आत्मीयतेने आपल्याला सेवा करणंही गरजेचं आहे. तर पहिला नियम सांगितला, पहिलं जे आहे ते कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा. दुसरा जो नियम आहे हे ब्रह्मचर्य पाळायचं. सर्वात महत्त्वाचं सांगते, ब्रह्मचर्य पाळणं ही या सेवेमध्ये खूप खूप गरजेचं आहे. जर शक्यच नसेल की किंवा अनावधानाने समजा ताई नाही झालं तर काही हरकत नाही, पण निश्चित पाळण्याचा प्रयत्न करा. जर पाळलं तर आपणासाठीच चांगलं आहे. त्यानंतर तिसरी तिसरी जी गोष्ट आहे, तिसरा जो नियम आहे तर तो म्हणजे परान्न वर्ज्य करायचं. सर्वात महत्त्वाचं सांगते, परान्न आपल्याला या चाळीस दिवसामध्ये कसंच घ्यायचं नाही. परान्न या सेवेमध्ये वर्ज्य असतं. आता काही महिलांचा असाही अशीही कमेंट्स येईल की ताई आम्ही आमच्या घरामध्ये काही दिवस सेवा केली आणि आता माहेरी आलेलो आहोत, मा माहेरी जर सेवा केली तर चालेल का? नाही, तुमच्या सासरीच तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि एकाच ठिकाणी बसून करायचं आहे. सुरुवातीला सांगितलं, कारण आपला कर्जबाजारीपणा जो आहे हा माहेरचा आहे, मिस्टरांचा आहे किंवा त्यांच्या घरच्यांचा आहे, म्हणून आपल्याला ही सेवा एकाच ठिकाणी बसून आपल्याच घरी ही सेवा करायची आहे. आता पहा, बहुतेक लोकांचं असंही म्हणणं येईल की ताई एकवीस दिवसाची सेवा केली तर नाही चालणार का? हो चालेल, काही जण एकवीस दिवसाची सेवाही करतात, पण निश्चित चाळीस दिवसाची जर सेवा जर केली तर त्याचं फळ निश्चित खूप छान होतं. कारण जर तुमचं लाखो करोडचं जर कर्ज जर असेल तर त्यासाठी सेवा ही तितकीच मोठी असणं गरजेचं आहे. म्हणून सांगितलं सुरुवातीलाच की चाळीस दिवसाची सेवा करा, नाही तर काहींचं कसं असतं, एकवीस दिवसांची सेवा केली, अकरा दिवस झाले तर ताई मला तर काहीच इफेक्ट जाणवत नाही, अकरा दिवस झाले एकवीस दिवसाची मी सेवा अवलंबलेली आहे, अशा कमेंट्स येतात. असं करून चालणार नाही. तुम्ही चाळीस दिवसाची निश्चित सेवा करा, चाळीस दिवसांनी निश्चित तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. कारण कोणताही बदल होताना निसर्गाचा नियम असो किंवा मानवी जीवनाचा नियम असो, कोणताही बदल घडून येण्यासाठी आपल्याला एकवीस दिवस हे द्यावेच लागतात. एकवीस दिवसाच्या नंतरच आपल्याला शरीरामध्ये म्हणा किंवा सृष्टीमध्ये आपल्याला बदल जाणवतात. म्हणून निश्चित आपल्या ते एकवीस दिवस आणि वरचे काही दिवस अशी आपल्याला ही चाळीस दिवस ही सेवा व्यंकटेश स्तोत्रमची करायची आहे. पुन्हा सांगते, ही खरंच खूप उच्च कोटीची सेवा आहे. खूप जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. अगदी केंद्रामध्येही भरपूर ताई सांगतात की यामुळे त्यांचं लाखोचं कर्ज घ कर्ज आहे ते दूर म्हणजे नील झालेलं आहे. त्यांचं त्यांचे हे कर्ज नील होऊन त्यांचे जे उद्योग व्यवसाय होते जे ठप्प झालेले होते ते उद्योग व्यवसाय पुन्हा नव्याने चालू झाले. ज्यांचे कर्ज फिटूनही त्यांनी खूप काही कमवलं, लाखोनी कर्ज होतं तर त्यांनी ते लाखोचं कर्ज फेटून कितीतरी लाखो रुपयांनी त्यांनी पुन्हा इन्व्हेस्ट करून बिझनेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला. ज्यांच्या मिस्टरांसाठी मिस्टरांचं कर्ज होते, मिस्टरांचं कर्ज दूर होऊन उद्योग व्यवसाय त्याचप्रमाणे नोकरी धंद्यातही वाढ झाली, घर घर झालं, गाडी झाला, बंगला झाला, लक्झरी लाईफ झालं. तर या सर्वासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. पुन्हा हात जोडून सांगते माझ्या तायांनो, माझ्या दादांनो, तुम्ही ही उच्च कोटीची सेवा खरंच करा. फक्त नियम आणि अट एकच आहे, रात्री बारा वाजता डॉट तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करण्यापूर्वी आंघोळ करायचीच आहे. जे नियम सांगितलेले आहेत ते नियम पाळायचे आहेत. बहुतेक वेळा तुम्हाला असं होईल की ही सेवा आहे जी निगेटिव्हिटी असते ही सेवा करून देत नाहीत, तर बहुतेक वेळा असं होतं आळस येतो, कंटाळा येतो, कधी कधी झोप इतकी अनावर होते की काय करू काय नको असं होतं. पण तरीही मनाला सांगायचं, भगवान विष्णूंना सांगायचं, आपल्या swamiaaiला सांगायचे, swamiaai ही सेवा मला करायचीच आहे, ही सेवा माझ्याकडनं तू करून घे, कोणतेही संकट, कोणतेही विघ्न, कोणताही अडथळा येऊन देऊ नको, जरी आला तरी तू माझ्याकडनं सेवा करून घे असं सांगायचं. निश्चित ते आपल्याकडनं सेवा करून घेणार आहेत. आणि किती झोप जरी आली तरी पण डबल आंघोळ करा, तोंडावरती पाणी मारा, चहा वगैरे प्या, असं करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ही सेवा करताना एक मांडी सेवा करायची आहे. एकदा बसलं की उठायचं नाही, एकवीस अध्याय होतपर्यंत जागेवरतीच बसायचं आहे, मध्ये उठायचं नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी ज्यांना एका जागेवरती बसणं शक्य नाही त्यांनी नाही सेवा केली तरीही चालेल. ज्यांना पहा आता बहुतेक जण असे म्हणतील की ताई अपघीत सूतक वगैरे आलं तर काय करायचं, तर पहा अपघीत जर सूतक वगैरे जर आलं तर तुम्हाला पुन्हा नव्याने ही सुरुवात करावी लागेल. पुन्हा पहिल्या दिवसापासून चाळीस दिवसाची सेवा अवलंबावी लागेल, कारण काही ठिकाणी दहा दिवसाचं सूतक असतं, विटाळही दहा दिवसाचा, बारा दिवसाचा किंवा तेरा दिवसाचा असतो, सुतकाचंही तसंच असतं. तर तुमचं हे क्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा सेवेला नवीन सुरुवात करायची आहे. आता मासिक धर्म आला तर तो आपल्याला माहिती आहे नैसर्गिक आहे, त्याच्यामुळं ते तेवढे दिवस स्किप करायचे, पुढे ते दिवस ॲड करून सेवा जरी चालू केली तरी चालतं. पहा अतिशय छान आणि सोपी अशी सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे. यामुळे निश्चित तुमचा कर्ज बाना बाजारीपणा एक हजार एक टक्का दूर होणार आहे. निश्चित सेवा करून पहा. सेवा केली तर Swami म्हणते मेवा निश्चित मिळतो. चालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.
Swami Samarth. Shri.